आज अण्णाभाऊ साठे चौक, महाराणा प्रताप चौक, ITI चौक येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. आज साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती निमित्त आज अण्णाभाऊ साठे चौक, महाराणा प्रताप चौक, ITI चौक येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी 10 वाजता महापौर शैलजा स्वामी, आयुक्त सुशील खोडवेकर, जिल्हा परिषद अध्यक्षा मंगला गुंडले यांनी अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन केले. त्यानंतर दुपारी 2च्या सुमारास जाहीर सभा झाली. या सभेला खासदार अशोकराव चव्हाण, जिल्हाधिकारी सुरेश काकानी, आमदार DP Sawant, आमदार हेमंत पाटील, प्रताप पाटील चिखलीकर यांची या सभेला उपस्थिती होती. तसेच शहरात बऱ्याच ठिकाणाहून अण्णाभाऊ साठे यांच्या तैलचित्रांची मिरवणूकही काढण्यात आल्या होत्या. तर गुरु गोविंद सिंगजी ब्लड बँकेमार्फत अण्णाभाऊ साठे चौक व ITI चौक येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. याशिवाय शहरातील बऱ्याच ठिकठिकाणी वेगवेगळ्या कार्यक्रमांचे आयोजन देखील करण्यात आले होते.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.